वेडात मराठे वीर दौडले सात या गाण्यामागचा थरारक इतिहास तुम्हाला माहित आहे का? हे गीत साधंसुद्धा नाही, तर एका सत्य घटनेवर आधारित आहे. हिंदवी स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिलेल्या सात मावळ्यांच्या धाडसी पराक्रमाचं वर्णन आहे. स्वराज्यात शिवरायांनीच नव्हे तर अनेक मावळे, सरदार आणि सर्वसामान्यांनी विलक्षण पराक्रम केले आहेत. इतिहासात सगळ्याच पराक्रमाची नोंद मिळत नाही, हे आपलं दुर्दैव. परंतु ज्या शूरवीरांच्या शौर्याची नोंद इतिहासात नमूद आहे त्यांचे शौर्य आपण जास्तीत जास्त पुढे पोहोचविलेच पाहिजे. आज आपण अशाच एका शौर्याची कहाणी पाहणार आहोत. स्वराज्याच्या सरनोबतांनी केलेला हा पराक्रम इतिहासात अजरामर आहे. त्या सरनोबतांचे नाव आहे prataprao gujar. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल इतिहास गुरुमध्ये. आपला हा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचावा यासाठी जास्तीत जास्त शेअर करा, कारण वेडात मराठे वीर दौडले सात हे गाणं, हे वाक्य अनेकांना माहीत आहे, पण यामागील इतिहास फारच कमी लोक जाणतात. मिर्झा राजे जयसिंग सोबत झालेल्या तहामध्ये शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले दिले होते. तह करून मिर्झा राजांना माघारी पाठवल्याच्या काही महिन्यातच शिवाजी महाराजांनी आपले किल्ले परत स्वराज्यात आणायला सुरुवात केली आणि यात अनेक सरदारांनी महत्वाची कामगिरी निभावली. यातीलच एक होते सरनोबत prataprao gujar. Prataprao gujar यांचे खरे नाव kudtoji gujar असे होते. लढाईत दाखविलेल्या शौर्यामुळे छत्रपती शिवरायांकडून कुडतोजींना प्रतापराव अशी पदवी दिली गेली होती. प्रतापरावांचा जन्म सोळाशे पंधरा साली झाला. त्यांच्या जन्माबद्दल आणि जन्मस्थानाबद्दल इतिहासात फारशी माहिती सापडत नाही. शिवरायांच्या स्वराज्यातील prataprao gujar हे तिसरे सरसेनापती होते. आपल्या निष्ठेने, शौर्याने आणि पराक्रमाने प्रतापरावांनी शिवरायांच्या आणि स्वराज्यातील सैनिकांच्या मनात स्वतःचे एक वेगळे मानाचे आणि विश्वासाचे स्थान बनवले होते. मराठ्यांनी शक्यतो सगळ्या लढाया दरीखोऱ्याच्या प्रदेशात लढल्या, परंतु साल्हेरची लढाई ही मराठ्यांची मुघलांच्या विरोधात मोकळ्या मैदानात लढलेली पहिली लढाई आहे. ही लढाई प्रतापरावांनी नेतृत्व करून जिंकून देखील दाखवली आणि इतिहासात ही लढाई अजरामर केली. असाच एक पराक्रम प्रतापरावांनी केला ज्यासाठी त्यांचे नाव नेहमी इतिहासात घेतले जाते. तो पराक्रम आहे बहलोल खानाशी केलेली लढाई. याच लढाई आणि पराक्रमाबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत.
बहलोल खानाविरुद्ध झालेली ही लढाई नेसरची लढाई म्हणून देखील ओळखली जाते. nesari हा कोल्हापुरातील गडहिंग्लज तालुक्यातील एक छोटेसे गाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तर साली स्वतःचा राज्याभिषेक करण्याचे ठरवले आणि सगळ्या स्वराज्यात या सोहळ्याची उत्सुकता शिगेला पोहोचली. सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. राज्याभिषेकाच्या काही काळ आधीच विजापूरच्या आदिलशहाने आपला एक सरदार स्वराज्यावर पाठवला. या सरदाराचे नाव होते अब्दुल करीम बहलोल खान. उंच, धिप्पाड, पराक्रमी आणि अत्यंत कपटी, याला दुसरं अफजल खान म्हणणे चुकीचं ठरणार नाही. बहलोल खान सोबत बारा हजार सैन्य घेऊन स्वराज्यात दाखल झाला. इतके मोठे सैन्य घेऊन त्यांनी संपूर्ण स्वराज्यात धुमाकूळ घातला होता. स्वराज्यातील रयतेवर अनेक जुलूम केले आणि जनतेला बेहाल करून सोडले. शिवराज्याभिषेक होण्याआधीच स्वराज्यावर आलेले हे संकट कसे परतवून लावावे यासाठी शिवराय युक्ती लढवत होते. शिवरायांनी ही महत्वाची कामगिरी स्वराज्याचे सरनोबत kudtoji gujar म्हणजेच prataprao gujar यांच्याकडे सोपवली. प्रतापरावांनी दिलेली कामगिरी स्वीकारली आणि आपली फौज घेऊन सरनोबत निघाले बहलोल खानाचा बंदोबस्त करायला. बहलोल खानाची छावणी जेथे होती त्या ठिकाणी एक मोठे जलाशय होते. याच जलाशयातून बहलोल खानाच्या फौजेला पाणी पुरवठा होत होता. मराठ्यांच्या सैन्यांनी बहलोल खानच्या छावणीला चारही बाजूनी घेरले आणि सर्वप्रथम ज्या जलाशयातून खानाच्या सैन्याला पाणी पुरवठा होत होता ते जलाशयच आपल्या ताब्यात घेतले. प्रतापरावांनी खऱ्या अर्थाने खानाचे पाणीच बंद केले होते. पाणी नसल्यामुळे खानाच्या सैन्याचे हाल होऊ लागले. आपण इतक्या लवकर मराठ्यांच्या तावडीत सापडू अशी कल्पना खानाने स्वप्नात देखील केली नव्हती. अचानक एकाएकी हजारो मराठा सैनिक बहलोल खानाच्या सैन्यावर तुटून पडले. मराठ्यांची हीच खासियत होती की ते वाऱ्याच्या वेगाने आक्रमण करत आणि शत्रूला वार करण्याची संधी देखील देत नसत. परंतु बहलोल खान मात्र लगेच आपल्या सैन्यानिशी सज्ज झाला. त्याचे सैन्य देखील अतिशय मोठे आणि एक एक सैनिक उंच धिप्पाड अशा दोन्ही गटांमध्ये घमासान युद्ध झाले. एक उल्लेख असा देखील सापडतो की बराच वेळ हे युद्ध चालू असताना खानाच्या सेनेतील एक मोठा तहानलेला हत्ती अचानक पिसाळला आणि सैरावैरा धावत सुटला आणि त्या धावपळीत त्या हत्तीनेच खानाचे बरेच सैनिक घायाळ केले. आणि मग जसा तो हत्ती मराठ्यांच्या सैन्यात घुसला तसे लगेच त्याला शांत करून ताब्यात घेण्यात आले. मराठ्यांनी या युद्धामध्ये आपली उत्तम कामगिरी दाखवली आणि त्यातच खानाच्या सैन्याला इतके युद्ध चालू असताना देखील पाणी मिळत नव्हते. त्यामुळे त्याचे सैन्य आणि तो स्वतः देखील अस्ताला आला.
बहलोल खानापुढे आता दोनच मार्ग होते, एकतर युद्ध करून मरून जाणे, नाहीतर सरळ मराठ्यांना शरण जाणे. खानाने दुसरा मार्ग निवडला. मराठ्यांचे पाय धरले की ते आपल्याला माफ करतील याची खात्री बहलोल खानला होती. त्याने आपलं उरलेलं सैन्य मागे घेतलं आणि त्याने प्रतापरावांचे पायच धरले आणि त्यांची माफी मागू लागला. बहलोल खानाची व त्याच्या सैन्याची झालेली अवस्था पाहून प्रतापराव नरमले आणि त्यांनी चक्क हातात आलेल्या बहलोल खानाला सोडून दिले. शिवरायांनी प्रतापरावांना या कामगिरीवर पाठवताना खानाचा बिमोड करूनच या अशी सक्त ताकीद दिली असून सुद्धा प्रतापरावांनी ऐनवेळी खानाच्या सैन्याला सोडून दिले. ही बातमी शिवरायांपर्यंत पोहोचली आणि शिवरायांनी एकाएकी राग अनावर होऊन प्रतापरावांना पत्रव्यवहार केला आणि त्या पत्रामधून त्यांना त्यांच्या कामाचा जाब विचारण्यात आला. एक सरनोबत म्हणून त्यांनी हे केलेलं काम शोभणारं नाही. या पत्राने प्रतापराव निराश झाले. इकडे बहलोल खान अजूनही महाराष्ट्रातच होता आणि पुन्हा स्वराज्यावर हल्ला करण्याची तयारी करत होता. ही बातमी हेरांमार्फत शिवरायांना मिळाली. लगेच शिवरायांनी प्रतापरावांना पुन्हा पत्र लिहिले. यावेळेस बहलोल खानाला ठार केल्याशिवाय परत आम्हाला तोंड दाखवू नये अशी सक्त ताकीद महाराजांनी प्रतापरावांना दिली. प्रतापरावांना शिवरायांचे हे पत्र जीवाला लागले आणि आपली घोडचूक लक्षात आली. प्रतापरावांना खबर लागली की कोल्हापूर जवळ असलेल्या nesari गावाकडील रस्त्याने खान चालून येत आहे. नेसरीपासून जवळच मराठ्यांची छावणी सज्ज होती. छावणीत साधारण बाराशे ते पंधराशे सैन्य असावे. प्रतापरावांना वेळोवेळी शिवरायांचे पत्रातील बोल विचलित करत होते. स्वतःच्या चुकीवर त्यांना पश्चाताप होत होता. खानाच्या बारा हजार फौजेसमोर आपले बाराशे ते पंधराशे फौज घेऊन जाणे हे त्यावेळी प्रतापरावांना योग्य वाटत नव्हते. एकाएकी प्रतापराव उठले, एकटेच उठले, एकटेच घोड्यावर स्वार झाले आणि सारी छावणी मागे सोडून प्रतापराव बहलोल खानाच्या दिशेने निघाले. मराठे सैन्य या घटनेशी परिचित नव्हते, परंतु छावणीतील सहा सरदारांनी प्रतापरावांना बाहेर जाताना पाहिले आणि ते सहा सरदार चक्क प्रतापरावांसोबत बहलोल खानाशी दोन हात करायला निघाले. आपण काय करतोय, आपण कुणाशी दोन हात करायला जातोय, किती मोठ्या संख्येने असणाऱ्या सैन्याला आपण सातच्या संख्येने विरोध करायला जातोय, अशी किंचितशी काळजी देखील या वीरांना करावीशी वाटली नाही. आपल्या धैर्याने वेडे होऊन हे सात वीर घोड्यावर स्वार होऊन नेसरीच्या दिशेने निघाले.
बहलोल खान nesari डोंगरातील खिंडीत असतानाच त्याला अचानक समोरून धुळीचे लोट दिसू लागले. खानाने पाहिले तर फक्त सात सरदार त्याच्या दिशेने वेगाने दौडत होते. हे सात जण वाऱ्याच्या वेगाने आणि आवेशाने खानाच्या सैन्यात घुसले आणि समोर येईल त्याला सर सर कापत पुढे जात होते. हजारो सैन्यांशी लढताना या वीरांचे पायही लटपटले नाही. शेवटी बारा हजार सैन्यापुढे सात जणांचा काय निभाव लागणार? एक एक सरदार अंगावर वार झेलत धारातीर्थी पडला होता आणि अखेर स्वतः प्रतापराव देखील धारातीर्थी पडले. हे युद्ध मुघलांच्या विरुद्ध नव्हे तर विजापूरकरांच्या विरुद्ध झाले होते. या युद्धात prataprao gujar यांच्यासह जे सहा लोक मारले गेले त्यांची नावही आपणास माहीत नाही, तर तिथे त्यांनी किती मारले याची नोंद कुठून असणार? इंग्रज वकील निराजी रावजी यांचं इंग्रजांना लिहिलेल्या पत्रात prataprao gujar यांचा मृत्यू कसा झाला याची नोंद आहे, म्हणून तो प्रसंग आपल्याला कळाला, नाहीतर तेही एक गूढच राहिले असते. हे सात वीर काळाच्या पडद्याआड गेले असले तरीही इतिहासाच्या पडद्यावर ते नेहमीच झळकत राहतील असेच त्यांचे शौर्य आहे. याच त्यांच्या शौर्याचे वर्णन करण्यासाठी वेडात मराठे वीर दौडले सात हे गाणं लिहिलं आणि गायलं देखील गेलं. या गाण्यामुळे देखील या सात वीरांची आठवण नेहमीच सर्वांना येत राहील. प्रतापरावांच्या बलिदानाचा बदला पुढे आनंदराव मगजींनी घेतला. बहलोल खानाच्या जहागिरीवर झडप घालून दीड लाख होऊन पळवले. खानाचे पेचगाव सुद्धा लुटले. एकूण तीन हजार बैलांवर सगळी लूट लादून आनंदराव घेऊन आले. पण अशी कितीही लूट आणून, कितीही सोनं आणून महाराजांचा जो हिरा गमावला तो कधीच परत येणार नव्हता. प्रतापराव चुकले का? भावनाविवश होणं चुकीचं आहे का? डोळ्यांसमोर मृत्यू दिसत असतानाही त्या मार्गावर चालणं चुकीचं आहे का? असेलही कदाचित, पण असाच विचार बाजीप्रभूंनी केला असता तर राजे विशाळगडावर पोहोचले असते का? मुरारबाजींनी केला असता तर पुरंदर अजिंक्य राहिला असता का? तानाजींनी केला असता तर सिंहगड स्वराज्यात आला असता का? शेवटी काय साधलं तर शौर्य, नाहीतर वेड साहस. शिवरायांना प्रतापराव आणि इतर सहा सरदार गेल्याच्या बातमीने चक्क स्वतःची एक बाजू निकामी झाल्यासारखं वाटलं. महाराजांच्या रागाने खजील होऊन स्वराज्यासाठी आणि शिवरायांसाठी प्रतापरावांनी आपल्या जीवाची देखील पर्वा न करता शर्थीने लढत दिली. आपले राजे आपल्यावर खफा आहेत ही भावनाच त्यांच्यासाठी किती विषारी होती आणि शिवरायांनी आपल्याबद्दल मनात असलेला राग नाहीसा करावा या एका आशेपोटी प्रतापरावांनी कमालच केली.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही या चॅनलवर इतिहासातील गोष्टी, गडकिल्ले यांच्याबद्दलची माहिती अपलोड करत असतो. तुम्ही या चॅनलवर जाऊन इतर व्हिडिओजही पाहू शकता. जर तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या विषयावर जास्तीत जास्त माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि तुमच्या इतर मित्र परिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करून आम्हाला प्रतिसाद द्या. धन्यवाद.